हा पहा रे, आता आजच्या तासाला आपण प्रकरण 7वे पदावली हे आपल्याला बघायचं आहे. एक लक्षात घ्या आता मुलांनो, पदावलीचे गणित प्रत्येक परीक्षेमध्ये एक किंवा दोन आलेले आहेत. मग पदावली हे अपूर्णांकाची आली आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची आली आहे, कधी दशांशाची पदावली आली आहे, तर वेगवेगळ्या पदावल्या ह्या परीक्षेमध्ये येतातच. आणि मग आपल्याला त्याची गणित चांगल्या प्रकारे सुटली पाहिजे, ती चांगल्या प्रकारे आली पाहिजे, यासाठी लक्ष द्यायचं. बस आता तुम्हाला आता पहा बघा, पदावलीमध्ये आता काय करायचंय आणि आपल्याला कसं सोडवायचंय हे समजून घेऊया. मी तुम्हाला नेहमी सांगितले बघा, नवोदयला कशा प्रकारचे गणित येतील ते भरोसा नाहीये. प्रत्येक मुद्दा चांगल्या प्रकारे समजून घ्या, तो आपल्याला आलाच पाहिजे. प्रत्येक प्रश्न आला पाहिजे. एक एक प्रश्नांनी मुलांचे नंबर जातात, त्यामुळे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे प्रत्येक मुद्दा समजून घ्यावा लागेल, लक्ष द्यावं लागेल. आजच्या तासाला आपल्याला प्रकरण जे 7वं आहे पदावली हे आपल्याला सोडवायचंय. तर अगोदर आपण एक विचार करूया की पदावलीचे गणित म्हणजे काय, की पदावली कशाला म्हणतात, त्यानंतर पदावली सोडवण्याचे काय नियम आहेत, पदावली कसंही आणि कुठेही आपल्याला सोडवता येणार नाही, कमी वेळामध्ये कमी क्रियेमध्ये आपल्याला उत्तर आले पाहिजे. आणि पदावली या काही वर्षांपासून जर तुम्ही पाहिलं तर दोन प्रकारच्या पदावली विचारल्या गेलेल्या आहेत. कंसांची पदावली आतापर्यंत विचारली जात नव्हती, परंतु गेल्या 2-3 वर्षामध्ये कंसांच्या पदावलीचे गणित तुम्हाला त्या ठिकाणी आढळत आहेत, दिसत आहेत. तर आधी आपण साध्या पदावलीचा विचार करूया. बघा, पदावलीची एक व्याख्या अशी केली जाते की ज्या गणितामध्ये अनेक क्रिया असतात. बघा, मी एक बोर्डवरती आता गणित लिहितोय की 100 वजा कंसामध्ये 20 गुणवले 2 भागिले 8 अधिक 5 हे गणित मी बोर्डवरती लिहिलेलं आहे. हे बघा मुलांनो, आता या गणिताचं नीट तुम्ही निरीक्षण करा. सगळेजण आता बोर्डकडे बघा आणि व्यवस्थितरित्या हे गणित नेमकं काय आहे हे समजून घ्या. बघा, या गणितामध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला अनेक क्रियांचा समावेश झालेला आढळतोय. इथे बघा, वजाबाकीची क्रिया आहे, इथे गुणाकार आहे, कंस आलाय, भागाकार आलाय, बेरीज आली आहे. म्हणजे एकाच गणितामध्ये आम्हाला अनेक क्रिया आढळत आहेत. मग जेव्हा एकाच गणितामध्ये अनेक क्रिया दिसतात तेव्हा त्या गणिताला पदावलीचे गणित असे म्हणतात. कशाचे गणित म्हणतात?
पदावलीचे गणित असे म्हणतात. हे पदावलीचं गणित आहे आणि याला पुढं परीक्षेमध्ये शब्द येतो, सोपे रूप द्या, सरलीकरण करा, सोपे रूप द्या असं त्या ठिकाणी म्हणलं जातं. सोपे रूप द्यायचं म्हणजेच ती पदावली आपल्याला सोडवायची. आता इथे बघा, अनेक क्रियांचा समावेश आहे म्हणजे गणित पदावलीचं आहे. आता पदावली सोडवण्याचे काही नियम आहेत. बघा, पदावलीचं गणित कसं बी सोडवता येत नाही. समजा मला भागाकार आवडतो, मी भागाकार करायचा नाही, मला बेरीज आवडते म्हणून मी आधी बेरीज करणार, असं होत नाही. पदावलीचं जर गणित तुम्हाला सोडवायचं असेल तर कमी शब्दामध्ये व्यवस्थित लक्षात ठेवा. कंचे भागू बेव हे बी लक्षात ठेवायची गरज नाही. सरळ सरळ एक नियम आहे त्याला की सुरुवातीला तुम्हाला कंस सोडवावा लागतो. पदावलीचा पहिला नियम आहे की कंस सोडवायचा, त्यानंतर गुणाकार व भागाकार सोडवायचा आहे. ते पण आता डाव्या बाजूकडून ज्याचा नंबर अगोदर असेल त्याला अगोदर सोडवा. गुणाकार असेल गुणाकार सोडवायचा, भागाकार असेल भागाकार सोडवायचा. आणि त्यानंतर शेवटीला बेरीज व वजाबाकी सोडवावी लागते. बेरीज व वजाबाकी सोडवायची असते. नियम लक्षात येईल का? पहिल्यांदा काय सोडवायचं? कंस. काय सोडवायचा? सोडवायचा म्हणजे त्या कंसातली क्रिया करायची. कंस काय सांगतो? मला आधी सोडवा. कंस काय सांगतो रे? मला आधी सोडवा. मग आधी कंस सोडवायचा. कंस संपले की गुणाकार भागाकाराचा विचार करायचा. डाव्या बाजूकडून जे अगोदर असेल त्याला अगोदर सोडवायचं. पदावलीचं गणित येणारच आहे बघा परीक्षेला, त्याच्यामुळे नीट समजून घ्या. जिथं अडचण येईल तिथं मला विचारायचं, पण आलंच पाहिजे गणित, चुकलंच नाही पाहिजे. गुणाकार व भागाकार सोडवा. मग काही जण म्हणतील सर गुणाकार जिथं आलं तिथं सोडू का? नाही, डाव्या बाजूकडून ज्याचा नंबर अगोदर आहे त्याला अगोदर सोडवायचं. जसं आपण काही प्रश्न विचारतो, ज्याची बारी त्यालाच विचारतो नाही का नाही, मध्येच कोणाला विचारत नाही. तसं गुणाकार व भागाकार सोडवत असताना अगोदर डावीकडून कुणाचा नंबर आहे ते बघा. जे अगोदर असेल त्याला अगोदर सोडवा, नंतर असेल त्याला नंतर सोडवा. येते लक्षात? सगळ्यांना कळतंय? कळालंच पाहिजे आपल्याला. त्यानंतर गुणाकार भागाकार संपल्यानंतर आपल्याला बेरीज वजाबाकी सोडवायची आहे. मग अगोदर बेरीज असेल तर बेरीज सोडवा, वजाबाकी असेल तर वजाबाकी सोडवा. समजलं का तुम्हाला नियम? आता आपण प्रत्यक्ष एक गणित सोडून बघू. या गणिताला आपण सोडूया म्हणजे तुमच्या सर्वांच्या चांगलं लक्षात बसेल. बघा, बघा, या ठिकाणी मला अनेक क्रिया दिसत आहेत म्हणून हे पदावलीचं गणित आहे. मग आता सोडवायला सुरू करू. पदावलीचा पहिला नियम आम्हाला काय सांगतोय की अगोदर कंस सोडवा. तर यामध्ये बघा कंस कुठं आहे, तर हा कंस आहे का नाही? हा कंस मला सोडवायचा आहे, म्हणजे या कंसातली मला क्रिया करायची आहे. मग या कंसापर्यंत जशाला तसं घ्या, 100 वजा, आता या क्रिया करायची, 20 गुणिले 2, 20 दोन्ही किती आले रे? 40 आले. बघा याची क्रिया गुणाकाराची आहे ती मी केली, 20 दोन्ही 40 भागिले 8 अधिक 5. बघा मी काय केलं, कंस सोडवला. मग अगोदर जी क्रिया होती ती करून घेतली, बाकी सगळं जशाला तसं. इथपर्यंत मी जशाला तसंच घेतलं, त्याच्यानंतरच पण मी काय केलं, जशाला तसंच घेतलं. आता पुढे बघा पुन्हा तसंच, इथे बघा कंस आहे का? नाही. कंस नसेल, उलट काम सोपं झालं. कंस यावाच असं काही नाही. मग कंस नसला पुढे जायचं. मग नियम नंबर 2 काय सांगते? गुणाकार भागाकार सोडवा. आता इथे बघा गुणाकार भागाकार आहे का? इथे भागाकार आहे, हा भागाकार मला सोडवायचा आहे. मग ह्याच्या अगोदरच आणि ह्याच्या नंतरच जशाला तसंच घ्यायचं. आता इथं बघा, मग 100 वजा, आता 40 भागिले 8, 8नी कितीला भागायचं रे आपल्याला? 40ला. मग 8नी 40ला भागायचं म्हणजे तुम्ही काय करता, 8चा पाडा 40 पर्यंत मोजायचा. 8 1 8, 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चोक 8 पंचे 40. किती भागाकार आला रे? 5 भागाकार आला. किती आला भागाकार? सगळ्यांचा एवढाच आला ना? बघा 5 भागाकार आला, अधिक 5. पुन्हा तसं हे देखील पदावलीचंच गणित आहे. दोन जरी क्रिया आल्या तरी पदावली प्रमाणे सोडवावं लागतं बरं का. मुलं खूप चुकतात, अजिबात चुकायचं नाही, पदावली प्रमाणे सोडवायचं आहे का नाही. तर बघा इथं बेरीज आहे, मला बेरीज आवडते, मग बेरीज करू का रे मी इथं? नाही. बेरीज आणि वजाबाकीमध्ये अगोदर कोणाचा नंबर आहे? वजाबाकीचा. मग अगोदर ज्याचा नंबर आहे का त्यालाच आपल्याला काय करावं लागेल? सोडवावं लागेल, आहे का नाही. मग अगोदर वजाबाकी आहे, आपण वजाबाकी करूया. 100 मधून 5 कमी करा, 100 मधून 5 गेले, खाली किती उरले? 95 अधिक 5. पुन्हा बघा आता इथं कंस आहे का? नाही. गुणाकार भागाकार आहे का? नाही. बेरीज वजाबाकी आहे का? आहे. इथं बेरीज आहे, की आपण बेरीज करूया. 95 अधिक 5 किती आले? 100. म्हणजे या पदावलीचं उत्तर 100 आलेलं आहे.
पहा, आता आपण आणखी एक पदावलीचं गणित बघूया. पदावलीचं एकतरी गणित परीक्षेला आलंच आहे, त्यामुळे तुम्हाला ते नीट सोडवावं लागेल. ते आपल्याला जमलं पाहिजे, आलं पाहिजे. एक एक प्रश्नाने आपला नंबर जातो आणि तुम्हाला 20 पैकी 20 प्रश्न जर बरोबर आणायचे असतील तर चांगल्या प्रकारे बोर्डकडे लक्ष द्यावं लागेल, समजून घ्यावं लागेल. तेव्हा आपल्याला गणितामध्ये 20 पैकी 20 प्रश्न बरोबर येतात. गेल्या वर्षी अनमोल गोतावळेनं 20 पैकी 20 प्रश्न बरोबर आले त्याच्या गणितात, म्हणजे त्यानं 25 पैकी 25 गुण मिळवले. मग तो जर मिळू शकत असेल, तुम्ही का बरं नाही? तुम्हाला पण मिळणार, लक्ष द्यावं लागेल. चला समजून घ्या. बघा, हे पदावली आहे. याला पदावली असं का म्हणायचंय रे? कारण एकाच गणितामध्ये अनेक क्रियांचा समावेश आलेला आहे. छान. तर हे पदावलीचं गणित आहे. मग पदावलीमध्ये आपण सुरुवातीला नियम काय सांगतो आपल्याला? कंस सोडवा. कंस आहे का रे याच्यामध्ये? नाही. नसू द्या, नसला तर आपलं काम उलट वाचलं. कंस नसेल तर 2 नंबरला आपल्याला काय सोडवायचे? गुणाकार व भागाकार. डाव्या बाजूकडून जसे आले असतील तसे तुम्हाला गुणाकार व भागाकार सोडवायचे आहेत. तर इथे बघा गुणाकार आहे, मग आपण गुणाकार करूया. इथे भागाकार पण आहे, पण भागाकार गुणाकाराच्या नंतर आहे, त्यामुळे तुम्ही अगोदर गुणाकार सोडवला तरी चालतं, किंवा तुम्हाला एकदा जमलं तर तुम्ही एकाच पायरीमध्ये दोन्ही क्रिया देखील करू शकता. चला बघा, तर आपण एक एक करू, म्हणजे तुमच्या डोक्यात गोंधळ होणार नाही. 80 वजा 7 गुणवले 3 करा. 7चा आणि 3चा गुणाकार किती येतो रे? 21 येतो. 7 त्रिक 21 अधिक 8 भागिले 2 आहे, पण त्याला आपण नंतरच्या पायरीमध्ये करू, म्हणजे तुम्ही गोंधळ करणार नाही. एकदा तुम्हाला चांगलं जमलं की मग तुम्ही लवकर लवकर करण्याचा प्रयत्न करू शकता. आता पुन्हा तसंच बघा, कंस आहे का? नाही. कंस नसेल तर मग आपल्याला काय सोडवायचंय? गुणाकार भागाकार. बघा बरं, इथं गुणाकार भागाकार आहे का या पायरीला? तर इथे भागाकार आहे. मला हा भागाकार करायचा आहे, तर याच्या अगोदरचं सगळं जशाला तसं घ्या आणि याच्या नंतरचं पण घ्या. बघा, 80 वजा 21 अधिक 8 भागिले 2, दोन्ही 8ला भागा, बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक बे चौक. भागाकार करायचा म्हणजे पाडा मोजायचा. बे चौक 8. किती भागाकार आला रे? 4 भागाकार आला. किती भागाकार आला? 4 अधिक 10 आहे का नाही? मग या पायरीत बघा आता कंस आहे का?
पहा, आता याच्या पुढच्या पायरीला बघा, तर याच्यामध्ये आता कंस आहे का? नाही. कंस नसेल तर गुणाकार भागाकार आहे का? गुणाकार भागाकार नाही. गुणाकार भागाकार नसेल तर पुढच्या पायरीला काय? बेरीज वजाबाकी. तर बघा, इथे वजाबाकी आहे, इथं बेरीज आहे, परत इथं बेरीज आहे. पण जे डाव्या बाजूकडून अगोदर असेल त्याला अगोदर सोडवा. 80 वजा 21 करा. 80 मधून 21 कमी करा. 80 मधून 21 गेले, खाली किती उरतील? किती उरतील रे? चला, 80 वजा 21 करून घ्या वजाबाकी पटकन. किती उरले? 59, 59. बरोबर आहे? सगळ्यांची वजाबाकी तेवढी चाली का? शांततेत क्रिया करायच्या. अधिक 4 अधिक 10. एका पायरीत एकच करा सुरुवातीला शिकताना, म्हणजे गडबड होणार नाही. आणि एकदा का आपल्याला चांगलं जमलं तर मग आपण लवकर करण्याचा प्रयत्न करू शकतो. तर आता बघा, इथे परत कंस आहे का? नाही. कंस नसेल तर काय सोडवायचं? गुणाकार भागाकार. गुणाकार भागाकार आहे का? नाही. बेरीज वजाबाकी आहे का? आहे. इथं बेरीज आहे, इथंही बेरीज आहे. 59 अधिक 4 किती आले रे? 63. 63 अधिक 10, इथं तर एकच क्रिया आहे. 63 आणि 10 किती झाले? 73. समजलं का रे? आहे का नाही अगदी सोपं आहे का काहीतरी अवघड? एकदा का आपल्याला समजलं तर आपल्याला करता येतं. थांबा, आता गणित देऊ आपण तुम्हाला. लगेच गणित लिहून घ्या, तुम्हाला करायला स्वाध्यायात. चला, हे लिहून घ्या अगोदर. हे लिहिलं ना तुम्ही सगळ्यांनी? हा, आता तुम्हाला गणित करायला देऊ. हा, पहा, आता तुम्हाला ह्या पदावलीच्या गणितांचा स्वाध्याय दिला आहे. इथं तुम्हाला गणित दिली आहे. ही सगळी गणित चांगल्या प्रकारे लिहून घ्या आणि सोडवा. पदावली सोडवण्याचा सराव करा. ती गणित तुम्हाला चांगल्या पद्धतीनं येतील. पदावलीचं एकही मार्क तुमचा जाणार नाही. नीट चांगल्या प्रकारे लिहा, व्यवस्थित सोडवा, पदावलीचे नियम वापरा. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कंसांची पदावली पाहणार आहोत. हे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या आपल्या नवोदयच्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ठीक आहे.